हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत खूप सुंदर असा लहान मुलांसाठी आईस केक. तुम्ही बघू शकता किती सुंदर डेकोरेशन आहे. तर व्हिडिओ जर पहिल्यांदा बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया लगेचच.
तर इथे मी सर्वात आधी त्या टीन इतकं ते पेपर, म्हणजे 6 इंचाचा टीन आहे, तर त्यानुसार मी त्याला गोल गोल कट करून घेते. त्या भांड्यावर ठेवलं बटर पेपर आणि व्यवस्थित त्या आकारानुसार मी कट केलं कैचीने. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित गोल आकाराने कट झाला. इथे मी तेल थोडा ग्रीस करणार आहे, जेणेकरून आपला केक जो आहे तो खाली चिटकून बसणार नाही, व्यवस्थित डिमोल्ड होणार. तर आपल्याला बटर पेपरवर सुद्धा तेल ग्रीस करायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला इथे मशीन घ्यायची आहे आणि ऑन करून टेअर करा. आणि त्यात 200 ग्रॅम प्रीमिक्स आपण घेतो साधारणतः अर्धा किलो केकसाठी. तर मी ते थोडा जास्ती घेत आहे, थोडा मोठा पाहिजे आम्हाला केक. तर बघू शकताय तुम्ही इथे मी व्हॅनिला प्रीमिक्स 234 ग्रॅम घेतलेले आहे. 2 चमच आपल्याला तेल घालायचं आहे यात, जास्त पण तेल वापरायचं नाही, नाहीतर मॉइश्चर पकडते वरती आणि केक खूप ऑइली ऑइली असं टेस्ट वाटते. तर गरजेनुसार इथे पाणी घाला, व्यवस्थित बॅटर करून घ्यायचं आहे. त्या साधारणतः अर्धा ग्लास मी पाणी वापरलेलं आहे आणि खूप असा घट्ट पण बॅटर नाही पाहिजे आणि खूप असा पातळ पण नाही पाहिजे. एकदम आपण जसा ढोकळ्यासाठी वापरतो सेम तसा बॅटर पाहिजे आपल्याला. तर बघू शकता एकाच डायरेक्शनने आपल्याला याला फिरवायचं आहे. तर व्यवस्थित बॅटर आणि गुठळ्या एकही राहू द्यायचे नाही, एकसारख्या दिशेने आपल्याला फिरवायचं आहे आणि सगळ्या गुठळ्या आपल्याला त्यातल्या हे करायच्या आहे, जेणेकरून आपला केक व्यवस्थित शिजल्या जाणार. तर इथे बघू शकता मी 6 इंचाच्या टिनामध्ये बटर पेपर घालून त्यात आपल्याला प्रीमिक्स सगळं तो बॅटर आपला केकचा ते सगळं 5-6 वेळा असं टॅप करायचं आहे, जेणेकरून आपली पूर्ण एअर निघणार.
ओतायचा आहे.
तर इथे मी कुकर घेतला आहे, भरपूर मोठा कुकर आहे. तर मोठ्या कुकरमध्ये शिजवायचं आणि इथे एक रिंग ठेवलेली आहे आणि त्यात आपल्याला 45 मिनटं केक शिजून द्यायचा आहे स्लो फ्लेमवर एकदम, आणि रिंग सिट्टी अजिबात नको. तर इथे बघू शकताय तुम्ही मी सिट्टीवरची काढलेली आहे आणि झाकणातली रिंग पण काढलेली आहे आणि असाच फक्त झाकण लावलेला आहे. 45 मिनटं आपण वाट बघूया. चला तर मग उघडून बघूया. कलर बघू शकताय तुम्ही केकचा किती सुंदर कलर आलेला आहे. याचा अर्थ आपला केक पूर्णपणे शिजलेला आहे. तर आपण टूथपिक घालून बघूया. तर बघा पूर्ण क्लीन आलेली आहे, म्हणजे आपला केक पूर्णपणे शिजलेला आहे. तर आपण याला थंड होऊ देऊया. साधारणतः 1 तासभर मी असंच बाहेर ठेवते, तोपर्यंत आपल्याला व्हिप क्रीम हे करून घ्यायची आहे, फेटून घ्यायची आहे. तर इथे मी 200 ग्रॅम आपल्याला क्रीम लागणार आहे. तर अशी मशीन आहे बघा, ह्या मशीनने 5च मिनिटात आपली क्रीम तयार होते. जर तुमच्याजवळ मशीन नसणार तर तुम्ही रवीने सुद्धा फेटू शकता. तर इथे मी 5 मिनटं स्लो फिरवत आहे, स्लो, कारण आपली क्रीम खूपच अशी पातळ आहे आता म्हणून स्लो फिरवायचं ना, 5 मिनिटानंतर फास्ट फिरवा, बिलकुल फास्ट, पूर्ण फास्ट फिरवायची आहे आता. आणि जोपर्यंत आपलं क्रीम अशी दाटसर होत नाही तोपर्यंत आपल्याला फास्टच ठेवायचं आहे. आता काहीही कमी करायचं नाही आहे त्यात. आणि तुम्ही बघू शकताय थोड्याच वेळात 2 ते 3च मिनिटात एवढी घट्ट झालेली आहे. म्हणजे पूर्णपणे आपल्याला 7 ते 8 मिनटं या क्रीमला फेटायला लागतात या मशीनने. जर मशीन नसली तर काहीही हरकत नाही, ज्यांच्याकडे बिझनेस असते केकचा वगैरे त्यांनी घेतात, किंवा कुणाकुणाच्या घरी ही मशीन अवेलेबल असते, कुणाकुणाच्या घरी नसते तर त्यांनी रवी वापरून पण करू शकतात घरात. तर बघा ही पूर्णपणे दाटसर होत आहे. तर तुम्ही बघू शकता असे लेअरवर लेअर येत आहे. तर ही याची कन्सिस्टन्सी आपल्याला समजायची असते की असं लेअरवर लेअर येत असते तेव्हा ते क्रीम होत असते. तर आणि 1-2 मिनटं आणि फिरवून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवते बघा कशी क्रीम तयार झालेली आहे. तर हे अशी चिटकून बसते, खाली पडत नाही, म्हणजे आपली क्रीम झालेली आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही, मी रसमलाई घेतली आहे विकतची आणि इथे केक पण थंडा झालेला आहे. तर आपल्याला याला डिमोल्ड करायचं आहे पूर्ण जागेतनं आपल्याला. आता सुरी आहे आमच्याकडे म्हणून सुरीने आम्ही हे करत आहोत आणि व्यवस्थितरित्या निघते, कुठेही काहीही चिटकलेलं नाही आहे भांड्याला. तर बघू शकता किती सुंदर केक तयार झालेला आहे. आणि वरची बाजू आपली थोडे थोडे वरचं ते पापुद्रा आपल्याला काढायचं आहे. काय आहे ते तेलाचं थोडं हे मॉइश्चर वगैरे असते, तो वरच्या वर असते, ते आपण काढून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचे आहे. 3 लेअर पाडायचे आहेत. तर तुम्ही बघा किती सहजरित्या इथे लेअर कट केलेली आहे, कारण आमच्याकडे सुरी आहे. कोणी कोणी दोऱ्याने सुद्धा कट करतात आणि खूप सिंपल प्रोसेस आहे ही पण, किती सहजपणे निघालेला आहे. बघू शकताय तुम्ही जाडी किती छान आलेली आहे, खूपच मस्त जाडी आलेली आहे आणि व्यवस्थित शिजलेला आहे. तर आणि एक लेअर करूया आणि 3 लेअर बस होतात आपल्याला. आणि अर्धा किलोपेक्षा जास्ती केक झालेला आहे. तर आपल्याला 3 भरपूर झाले आणि क्रीम पण आपण वापरणार आहोत. तर इथे टिश्यू पेपर घ्यायचा आहे आणि त्याच्यावर पाणी सोडून मग त्यावर आपल्याला खड्डा ठेवायचा आहे. आपल्याला मधली बाजू सर्वात खाली ठेवायची आहे, आपली जी मधली लेअर आहे ती सर्वात खाली ठेवायची. आणि इथे रसमलाईचं मी पॅकेज फोडलेलं आहे, 4 रसमलाई येतात आणि दूध येते त्याच्यासोबत. तर इथे मी मला हवी तितकी मी क्रीम काढून घेते आणि बाकीची फ्रीजला ठेवते, मेल्ट होणार नाही ती. आणि आपल्याला फक्त दूध वापरायचं आहे, शुगर सिरप नाही वापरायचा आहे इथे. तर इथे मी फ्रीजला ठेवलेली आणि बघू शकताय मी फक्त दुधाचा वापर करत आहे रसमलाईतल्या आणि आपल्याला शुगर सिरप इथे वापरायचं नाही आहे. दुधाचा वापर केल्याने पूर्णपणे आपल्याला रसमलाईचा फ्लेवर मिळतो छानपैकी. आणि मधली लेअर वापरलेली आहे सर्वात खाली ठेवायला आणि त्यावर दूध टाकली आणि इथे आपल्याला क्रीम घ्यायची आहे. 1-1.5 चमचा तुम्हाला हवे तितकी तुम्ही क्रीम इथे वापरू शकताय. आणि असं हळूच हाताने पसरायचं आहे, आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, पूर्ण केकभर क्रीम करायची आहे, पूर्ण पसरून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता किती हलक्या हाताने मी स्प्रेड केलेली आहे. आणि इथे आपल्याला ही रसमलाईचं पूर्ण दूध असं पिळून घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला बारीक बारीक छोटे छोटे तुकडे करून यावर घालायचे आहे. यावर काय होते, असं घातल्याने खाताना खूप मस्त टेस्ट येते आणि खूप भारी वाटते. असं रसमलाईचे तुकडे तुकडे लागतात तोंडाला तर. आणि खूप महत्त्वाची स्टेप आहे ही, कारण आपण रसमलाई केक बनवत आहोत आणि खूप वेगळ्या पद्धतीने तुम्हाला मी याची डिझाईन सांगणार आहे. तुम्ही बघू शकता लहान मुलांसाठी खूप मस्तपैकी डिझाईन मी तयार करते. आणि आता आपल्याला सर्वात पहिली लेअर अशी उलटी करून ठेवायची आहे. पहिली लेअर जी होती ती उलटी करून ठेवायची आहे. वरची लेअर आपल्याला उलटी करून ठेवायची आहे अशी, आणि साईडने आपल्याला क्रीम थोडी लावायची आहे, जेणेकरून आपली केकचा जो बेस आहे तो सरकणार नाही इकडे तिकडे आणि व्यवस्थित तिथे एका जागीच राहणार. मग आपल्याला इथे नेहमीप्रमाणे दुसऱ्या पण लेअरवर आपल्याला दूध असं टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळीकडं असं म्हणजे मस्तपैकी मऊसूत लागणार खाताना, एवढं आपल्याला त्या दूध घालायचं आहे. जसं आपण शुगर सिरप वापरतो तसंच दूध पण वापरा यात. आणि इथे मी परत क्रीम टाकून असं हलक्या हाताने स्प्रेड करून घेते, सगळीकडे पसरवून घेते. तर तुम्ही बघू शकताय मी किती हलक्या हाताने व्यवस्थित पसरून तुम्हाला दोन लेअर दाखवलेली आहे मी व्यवस्थित. आणि आपल्याला यावर परत तसंच रसमलाईचे तर तुकडा आपल्याला पिळून घालायचा. इथे 4 तुकडे आलेले आहेत, एक पर पीस आपल्याला इथे 48 रुपयाला पडलेला आहे. आणि मी 4 पीसेस घेतलेले आहे. 4 पीसेस भरपूर होतात आपल्याला केकला. तरी ते बघा तुकडे तुकडे करून मी परत घालते यात दुसऱ्या लेअरवर आणि परत यावर आपल्याला तिसरी लेअर ठेवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय. तर इथे मी सर्वात शेवटची जी लेअर होती, सगळ्यात खालची लेअर, त्याचा बटर पेपर आत्ता काढलेली आहे. बटर पेपर लास्टमध्येच काढायचा आणि काय होते चिटकून बसत नाही खाली. आणि व्यवस्थित बघा मस्त सरळ असा शेप आलेला आहे, स्ट्रेट आलेला आहे व्यवस्थित, कुठूनही
असं हे दिसत नाहीये, बरोबर आकारात आलेला आहे, व्यवस्थित सरळ दिसत आहे आपला केक. तर ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे आणि आपल्याला परत साईडने असं क्रीम
लावून घ्यायची आहे, म्हणजे आपलं केक व्यवस्थित सेट राहणार तिथे. आणि वरनं परत दूध घालायचं. मी तुम्हाला तिन्ही लेअर करून दाखवलेली आहे. मान्य आहे व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण प्रत्येक स्टेप मी तुम्हाला या केकमध्ये दाखवली आहे, जेणेकरून तुमची कुठे गडबड नको व्हायला, तुमचा केक कुठेही चुकायला नको, म्हणून मी तिन्ही प्रोसेस दाखवली आहे. तिन्ही लेअर कसे जमवले मी आणि कसं. आणि परत क्रीम मी थोडी घेत आहे फ्रीजमधली. आणि खूप महत्त्वाची स्टेप आहे, क्रीम ही फ्रीजमध्येच ठेवायची, आपल्याला लागेल तेवढं घ्यायचं. आणि वरनं इथं आता मी ते लावत आहे क्रीम, तुम्ही बघू शकताय.
थोडं चिल्ड व्हायला आपल्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास तरी आपल्याला फ्रीजमध्ये याला असंच ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करायची आहे आपल्याला.
तुम्ही बघू शकताय मी सगळीकडनं क्रीम पहिला लावून घेते सगळीकडने. तर इथे केकला लावून झालेला आहे आपल्याला. तर इथे चिल्ड व्हायला आपल्याला अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि व्यवस्थित चिल्ड झाल्यावर आपल्याला काढून घ्यायचं आणि परत क्रीम फेटून घ्यायची आहे आणि परत आणि मग कॅरीबॅगमध्ये भरा ती क्रीम आणि व्यवस्थित आपल्याला कट लावून त्या कॅरीबॅगला कट लावायचा आहे छोटासा क्रीम भरल्यावर. आणि आपल्याला असं पूर्ण एअर त्याची काढून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं हलक्या हाताने फिरवून आपल्याला टर्न टेबल असा हलक्या हाताने फिरवत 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 असं फक्त ते कोन असं पकडायचं आहे आणि त्यात क्रीम अशी लावायची आहे गोल गोल. याने काय होते, हे अशी पद्धत केल्याने व्यवस्थित आपली क्रीम सगळीकडे आपण एकसारखी लावून घेतो आणि खूप मस्त केक होते. तर इथे बघू शकताय मी हळूहळू हलक्या हाताने टर्न टेबल फिरवत आहे आणि एक्स्ट्रा क्रीम काढून घेत आहे. तुम्ही बघू शकताय मी किती हलक्या हाताने असं फक्त एक्स्ट्रा क्रीम काढायची, असं दाबून हे करायचं नाही, नाहीतर केकची पूर्ण वाट लागणार. असं दाबायचं अजिबात नाही आहे आणि व्यवस्थित स्ट्रेट करून घ्यायचं आहे याच्या सहाय्याने आणि एक्स्ट्रा क्रीम आपल्याला असं पुसून पुसून काढायची आहे. दरवेळेस आपल्याला नॅपकिनने पुसायचं आहे आणि एक्स्ट्रा क्रीम अशी डब्याला पुसून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे करत आहे. सेम ही पद्धत तुम्ही करा आणि व्यवस्थित एकसारखा शेपमध्ये आणा. तर तुम्ही बघू शकताय किती व्यवस्थित सगळी क्रीम आणि इथे बघू शकताय ब्रशने कशा प्रकारे डिझाईन देत आहे इथे एकदम हलक्या हाताने आणि थोडीशी क्रीम निघालेली आहे. तर सगळं आपली इथे जे घाण झालेली आहे ते आपण साईडने पुसून घ्यायची. काय आहे ते व्यवस्थित दिसत नाही इथे क्रीम पडलेली. तर आणि परत एकदा सरळ करून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित पुसून घ्या खालची क्रीम. आणि इथे न्यूट्रल जेल घेतलेला आहे 2 चम्मच, ऑलमोस्ट संपलेला आहे पूर्ण, तर सगळं चाटून पुसून काढलेलं आहे तिथलं. <laughs> ओके, तर इथे कलर घेतलेला आहे रेड कलर, फूड कलर. तर तुम्ही बघू शकताय फक्त 2 थेंब घेतलेला आहे इथे कलर. तुम्हाला जास्ती रेड हवं असेल तर तुम्ही जास्त घ्या. आणि परत त्या टूथपिकला थोडं कलर लागलेला आहे तर ते वेस्ट जाऊ द्यायचं नाही आहे, ते पण घ्या यात. आणि असं फिरवून घ्यायचं आहे थोडं. इथे एक 2 ते 3 थेंब इथे पाणी घातलेलं आहे, थोडं असं खाली पडलं पाहिजे लगेचच आपलं न्यूट्रल जेल, तर ते व्यवस्थित असं खाली पडलं पाहिजे. तर अशा प्रकारे आणि एक 2 थेंब आपण पाणी घालूया आणि परत फेटून घेऊया व्यवस्थित. तर बघू शकता आता किती मस्त कन्सिस्टन्सी झालेली आहे, व्यवस्थित खाली पडत आहे. असंच आपल्याला पाहिजे, म्हणजे आपल्याला केकवर टाकायचं आहे, जेली टाईप याने दिसते आपला केक. तर तुम्ही बघू शकताय मी परत एक कॅरी बॅग घेतली आहे, त्यात आपल्याला हे न्यूट्रल जेल सगळं ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला कट मारून असा पूर्ण लाईन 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 लाईनने गोल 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 अशी डिझाईन करायची आहे. याने काय होते की व्यवस्थित प्रत्येक साईडला आपला कलर पोचते, प्रत्येक साईडला आपलं हे होते आणि खालनं थोडासा डिफिकल्ट जाते. तर हळूहळू हळूहळू केकला काहीही झालं नाही पाहिजे, हळूहळू आपल्याला त्यावर असं न्यूट्रल जेल सोडायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे केलेलं आहे. हळूच हाताने सगळे प्रोसेस आपल्याला करायची आहे, नाहीतर पूर्ण क्रीमची वाट लावणार, कारण आपण पूर्ण स्ट्रेट केक केलेला आहे व्यवस्थित. तर आता ह्याच्या साहाय्याने आपल्याला असं फक्त ठेवायचं आणि असं फिरवायचं आहे टर्नटेबल. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थितपणे आपण पसरवत आहे सगळीकडे न्यूट्रल जेल सगळीकडे व्यवस्थित पसरत आहे. तर बघू शकता किती क्यूट दिसत आहे रेड रेड.
खूप सुंदर असा झालेला आहे, आताच खूप सुंदर दिसत आहे आणि डेकोरेशन तर खूप बाकी आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण खूप मस्त असं लहान मुलांसाठी डेकोरेशन आहे. लहान मुलांच्या बड्डेसाठी लहान मुलांना खूप आवडते असा डेकोरेशन मी या केकला करून दाखवला आहे आणि ते पण रसमलाई केकला एक युनिक
डिझाईन मी तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका.
केक फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि मी दुसरा डब्बा फोडलेला आहे न्यूट्रल जेलचा, कारण कमी पडलेला आहे. आधीचा होता तो पहिला यूज केला आणि इथे आता आणि परत आपल्याला 2 चम्मच जेली घ्यायची आहे न्यूट्रल जेल. आणि तुम्ही बघू शकता इथे मी ब्लॅक कलर वापरलेला आहे, 2 थेंब तुम्ही बघू शकताय ब्लॅक कलर आहे. त्याला पण आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, एकसारखं करायचं आहे. इथे पाणी घालायची गरज नाही, कारण ह्या फ्रेश आहे न्यूट्रल जेल आणि व्यवस्थित खाली पडत आहे, म्हणजे आपलं पूर्णपणे व्यवस्थित झालेलं आहे. तर आपण परत याला आपण कॅरी बॅगमध्ये घालूया. व्यवस्थित झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. याने आपल्याला डिझाईन करायची आहे, डेकोरेट करायचं आहे केकला. आणि असं छोटासा कट लावा आणि पाळून बघा व्यवस्थित पडते काय, पडत आहे व्यवस्थित. तर आता आपण परत फ्रीजमधनं केक काढायचा आहे. तुम्ही 10 ते 15 मिनटं पण ठेवू शकताय केकला आणि परत डेकोरेशन करू शकताय जेली पूर्ण. आणि असं सरळ लाईन द्यायची आपल्याला, बघू शकताय मी कसं देत आहे. आणि आपल्याला जाळी तयार करायची आहे, त्याला काय म्हणतात आपल्या इंग्लिशमध्ये स्पायडरमॅनचं हे करायचं आहे, म्हणजे स्पायडर इथे जाळी काढायची आहे. तुम्ही जाळ्या काढू शकता यात असं व्यवस्थित बघू शकताय कसं मी चंद्रकोर देत आहे. इथे सगळीकडनं चक्र काढून आपल्याला असं चंद्रकोर द्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळ्या केकला असंच व्यवस्थित डिझाईन करायची आहे आपल्याला. आता तुम्हाला डार्क दिसत नसेल पण व्यवस्थित आपण डिझाईन केल्यावर व्यवस्थित होते. तुम्ही स्किप करू नका व्हिडिओ आणि व्यवस्थित डिझाईन बघा मी कसं करत आहे. खूप सुंदर अशी डिझाईन झालेली आहे आणि लहान मुलांचं तर फेवरेट आहेच आहे. आणि खालीसुद्धा आपल्याला त्याच लाईनने असं सरळ लाईन आखायची आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे केलं आहे. आणि खालचा थोडा डिफिकल्ट असते, थोडा म्हणजे भरपूर डिफिकल्ट असते. तर हळूहळू हळूहळू आपल्याला पेशन्स ठेवून काम करावं लागते. तर हळू हाताने एकदम स्लोली असं इथे पण चंद्रकोर द्यायची आहे आपल्याला. थोडा आपल्याला व्यवस्थित काम करायचं आहे यावर, कारण खूपच कठीण आहे ही खालची जे डिझाईन आहे ते करायला खूप अवघड जाते. तर बघू शकता इथे व्यवस्थित केलेलं आहे सगळीकडनं स्पायडरमॅनचं आपण काढलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. इथे मी नोझल घेतलेला आहे आणि आपल्याला आता फ्रीजमधून काढून क्रीम भरायची आहे.
तर इथे मी कॅरी बॅगमध्ये सर्वात आधी नोझल टाकलेली आहे आणि फ्रीजमध्ये आपण क्रीम ठेवलेली परत काढायची आहे आणि यात भरायची आहे. फुल भरून घ्या, कारण आपल्याला डिझाईन करायची आहे आता. आणि व्यवस्थित आपल्याला
पूर्ण त्याची एअर घालवायची आहे आणि पडते का म्हणून बघायचं आहे. आधी मी असं आधी काढून बघते, बघा व्यवस्थित पडत आहे. तर आता आपण डिझाईन काढूया केकवर खाली, म्हणजे व्यवस्थित दिसणार असं खाली आपण डिझाईन केलं तर. तुम्ही बघू शकताय किती इझिली मस्तपैकी एवढी सुंदर डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकताय एवढी सिंपल डिझाईन मी इथे केलेली आहे. तर आपल्याला आता हे केक असंच आपल्याला ब्लॅक कलरचा आपल्याला डार्क करायचा आहे, त्यामुळे मी इथे परत डिझाईनवर डिझाईन करत आहे. तुम्ही बघू शकता डार्क डिझाईन पाहिजे आहे मला. तर तुम्हाला हवं तर तुम्ही करा, नाही तर आधी जी पण नॉर्मल म्हणजे पतली वाटत होती ती लेअर, तर मी आणि परत इथे आखत आहे. तुम्ही बघू शकताय म्हणजे व्यवस्थित डार्क दिसणार आपला केक, डार्क कलरचा दिसणार, डार्क त्याची जाडी दिसणार. आणि पूर्णपणे सगळीकडे सगळ्या डिझाईनला मी परत एकदा ब्लॅक कलरने बघा आखून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर करा, नाही तर आधी केलेलं पण ठीकच होतं, पण हे ऑप्शनल आहे. मला वाटलं म्हणून मी केलं. तर तुम्ही बघू शकता आता किती सुंदर दिसत आहे, एकदम मस्त. तर आता फ्रीजमध्ये आपण ठेवून देऊया सेट व्हायला. आणि सेट झाल्यावर आपल्याला मात्र 50 रुपयाला मी आणलेली आहे. काही स्टिकर लावायचे आहेत आपल्याला स्पायडरमॅनचे, जेणेकरून लहान मुलं आणि खुश होतात असे स्टिकर वगैरे बघितल्यावर. तर हॅपी बर्थडेचा इथे स्टिकर आहे, तुम्ही बघू शकताय. तर हा आपण मधोमध लावायचा आहे आणि मोठा आहे म्हणून मधोमधच छान वाटते आणि साईडला तुम्ही कुठे पण लावू शकता. तर मी असं लावत आहे बघा, तुम्हाला पटलं तर तुम्ही पण असंच लावा. दोन्ही त्याच्या समोरासमोर ठेवायचे आहे आणि दोन आहेत तर ते त्याच्या खाली लावायचं आहे. एकदम हळूहळू त्यात घालून असं लावा. आणि इथे एक स्टिकर चिटकवायचं आहे, तर एकच स्टिकर वाचलेला आहे, तर इथे चिटकवायचं स्टिकर आहे, तर इथे लावूया. किती सुंदर केक झालेला आहे तुम्ही बघू शकताय. तर आता याला पॅक करूया आणि ऑर्डर कंप्लीट झालेला आहे आपला. तर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही पण घरच्या घरी असा केक बनवून बघा, खूपच सुंदर असा केक तयार होते आणि rasmalai केक नवीन स्टाईलने. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी रेसिपी आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खूप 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 मनापासून धन्यवाद.